महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील जनतेने बीजेपी सरकारला नाकारलं आहे आणि जनता यांना कंटाळली आहे, हे लोकसभा निकालावरून दिसते, असं यावेळी बोलताना प्रदेश उपाध्यक्ष ठाणे प्रभारी शरद आहेर यांनी सांगितले. तसेच येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार आपल्याला आणायचे आहे. त्यामुळे ब्लॉक तसेच आघाडी व सेलच्या बैठका, बूथस्तरीय रचना, त्यांच्या बैठका, नवीन मतदार नोंदणी, बीएलएच्या बैठका यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करायचे आहे आणि गतकाळात या भ्रष्ट सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे जनतेला झालेला त्रास याबाबत येणाऱ्या काळात करावयाचे आंदोलन, रॅली इत्यादीबाबत सविस्तर चर्चा करून त्यांची माहिती देखील दिली. याबाबत लवकरात लवकर निर्देशित कार्य बैठका पूर्ण करून त्याचा अहवाल जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयाकडे पाठवावा, अशा सूचना देखील यावेळी देण्यात आल्या. तसेच काँग्रेस कार्यकर्त्यांनी जशी लोकसभा आणि पदवीधर निवडणुकीमध्ये मेहनत करून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवले आणि प्रयत्न देखील केले, त्याचप्रमाणे मीही स्वतः आमदारकीचा उमेदवार आहे असं समजून प्रत्येक कार्यकर्त्याने काम करायचं आहे, कारण जनतेचा विश्वास हा काँग्रेस पक्षावरती आहे आणि हा विश्वास सार्थ करण्याचे काम आपल्याला करायचं आहे, असं यावेळी बोलताना प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. तसेच ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी ठाणे काँग्रेसच्या ब्लॉकची संख्या 2ने वाढवण्यात आली असून ती पदे लवकरच भरण्यात येतील. तसेच उत्तर भारतीय सेलचे अध्यक्षपदी संजय यादव तसेच ब्लॉक क्रमांक 11च्या अध्यक्षपदी यासिन मोमी यांच्या नावाची शिफारस करण्यात आली आहे. यावेळी बैठकीला प्रदेश सचिव मनोज शिंदे, प्रदेश पदाधिकारी भालचंद्र महाडिक, निशिकांत कोळी, जे. बी. यादव, सुखदेव घोलप, रमेश इंदिसे, शीतल अहेर, ज्येष्ठ नेते सुरेशभाई ठाणेकर, प्रभाकर थोरात, मोहन तिवारी यांसह इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथेही 6ची मिटिंग लावली आहे. 2 तास जायला लागणार, 2.5 तास. मी आपली विनंती घेतो, विनंती आपल्याला घेतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व आमचे कार्यकर्ते अगोदरच सक्रिय आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये राजन विचारे साहेबांना आमच्या या ठिकाणी अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, हिरिरीने काम घेऊन राजन विचारेंनी सुद्धा जेव्हा पदवीधरची निवडणूक झाली त्या निवडणुकीत सुद्धा मान्य केलं का काँग्रेस कार्यकर्ते हा आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याला खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करत होता. निश्चितपणे ती आम्हाला पोच पावती आहे. निवडणुकीचा निकाल जरी उलटा पलटा काही झाला असेल, तो कसा झाला हे ठाणेकर जनतेला माहिती आहे. कशा पद्धतीने मतदारांना आमिष दाखवण्यात आली, कशा पद्धतीने पैशाची वाटप आली, तो लोकसभेचा हा जो काही शिंदे गटाचा जो विजय आहे हा शिंदे गटाचा विजय नसून हा पैशाचा विजय आहे असंच या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. तरी पण पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितपणाने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जनता ही जागृत आहे, जनतेला सगळं कळतं, जनतेला परत आम्ही त्यांच्या समोर जाऊन त्यांचा कौल घेणार आहोत. निश्चितपणानं मनोज शिंदे गेल्या 3 टर्म पासून एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधामध्ये निवडणूक लढताय.
2004 साली सुद्धा त्यांनी निवडणूक लढली होती सुरुवातीला पहिल्यांदा. या ठिकाणी सातत्यानं त्यांच्या विरोधात निवडणूक लढताय. त्यांचा त्या ठिकाणी चांगला प्रभाव आहे. ठीक आहे, या ठिकाणी धनशक्ती असेल, परंतु जनशक्ती ही मनोज शिंदेच्या पाठीमागं त्या ठिकाणी दिसती आणि अनेकही इच्छुक उमेदवार आहेत आणि निश्चितपणानं प्रदेश काँग्रेस आपला निर्णय घेईल, मनोज शिंदेच्या संदर्भामध्ये असेल किंवा अन्य कोणी असेल, परंतु काँग्रेस पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये सक्षमपणे निवडणूक लढणार.